हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कोरोनामध्ये कोरोनानंतर जी परिस्थिती म्हणजे सर्व देशामध्ये आणि आपल्या भारतानंतर जी परिस्थिती आपल्या भारतामध्ये म्हणजे जी परिस्थिती होती, आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी बोललेलो आहेत ऑलरेडी, आपण सांगितलं, मी त्याविषयी सगळं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. आता मुख्य उद्देश असा आहे की कोरोनाच्या अगोदर म्हणजे जे वर्ष गेली सगळी, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचे मृत्यू होत होते. आपल्या आजूबाजूला सगळे जे होतात, जे आज पण होतात, जे मृत्यू जे प्रत्येकांचे ते होतात, तेव्हा पण होत होते. पण कोरोनानंतर जी परिस्थिती थोडी, मी याच्यावरती थोडं एक्सपेरिमेंट केलं, एक्सपेरि एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट केल्यानंतर मला असं अनुभवास आलं, मी थोडं दोन चार व्हिडिओ बघितले, गुगलवरती थोडं बघितलं, मी माझ्या स्वतःने पण विचार केला, कारण मी कोणतेही व्हिडिओ बघून मी हे करत नाही. मी मला जे जे पटतं ते मी प्रत्येक टायमाला सांगत असतो, जे पॉझिटिव्ह, आणि मी पॉझिटिव्ह विचार करूनच प्रत्येक टायमाला व्हिडिओ बनवत असतो. मला जे वाटतात थॉट्स, त्याच्यावरती एक्सपेरिमेंट करून आपण जे विचार करतो ते बरोबर आहेत की नाहीत. कधीकधी माझे विचार कोणाला पटतील, कोणाला पटणार नाही, कारण काय प्रत्येकाचं जे थिंकिंग असतं ते डिफरन्स आहे. Different people different thinking, different thinking different people. पण हे दैवत आहे. वरच्या देवानं पण सांगितले की समोरचा माणूस जो विचार करतो ते तुम्हाला पटेलच असं नाही. पण ते शेवटी जे पण कोण कोणता पण माणूस किंवा कोणती पण व्यक्ती जेव्हा विचार मांडतो ते पॉझिटिव्ह असतील, मग ते एखाद्या माणसाला पटतील, एखाद्या माणसाला पटणार नाही. प मुद्दा असा आहे, आता मेन मुद्द्यावर मी येतो की कोरोनानंतर जी परिस्थिती होती, कोरोनानंतर आता जी जवळजवळ कोरोना दोन हजार एकवीसला आला होता, मार्च एप्रिलमध्ये दोन हजार एकवीसचे सांगतो मी, मार्च आणि एप्रिल भारतामध्ये त्याचा प्रसार भरपूर वाढला. काही देशामध्ये तर जानेवारी फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आला होता. पण त्याच्यानंतर जी मरणाची, लोकांच्या मरणाची जी कंड हे होती, म्हणजे आकडेवारी होती, ती आता कोरोना म्हणजे एकवीस नंतर भरपूर वाढलेली आहे. हे फॅक्ट आहे. त्याला आता कारणं काय आहेत ते सगळं मी सांगू शकत नाही. पण तेव्हाची जी परिस्थिती होती, आता पूर्वी आता आपल्याला मुद्दा असा आहे की आताची लोकं म्हणजे पहिले आयु आपले जे आजी आजोबा पंजोबा जे होते ते जवळ शंभर दीडशे वर्ष आहेत. काही लोकं अजून एकशे तीस एकशे चाळीस अजून परत आहेत. चार पाच वर्षाच्या अगोदर गेल्या वर्षी पण एक माणूस आपल्या भारतामध्ये असे दोन तीन व्यक्ती आहेत की एकशे दोन, एकशे चार, एकशे सहा, एकशे आठ अशी राहिलेले आहेत. काही एक तर होता तो एकशे बारा वर्ष होता.
मग तेव्हाचे जे खानपान होतं, तेव्हाचे जे खानपान होतं, जे सात्विक अन्न होतं, ते आज मिळत नाही, हे फॅक्ट आहे. कोण पण मान्य करेल. आता तुम्ही किती पण व्यायाम केला, कसरती केल्या, तरीसुद्धा त्याचा इफेक्ट तेवढा करावा, का नाही करावा, केलंच पाहिजे. पण पहिल्यासारखं केला तरीसुद्धा पहिल्यासारखी जी लोकं बळकट होती एकदम, म्हणजे जे शारीरिक मेहनत करत होती, प्रत्येकाचं जे शारीरिक मेहनत होतं, शेतामध्ये लोकं पहिल्या पूर्वीला शेती जास्त होती, अजून परत आहे लोकांकडे, असं नाही मी सांगत, भरपूर कमी झाली. आता लोकं शेती सोडून कामाकडे वळलेले आहेत, जॉब करतात, कारण काय शेतमजुरी वाढलेली आहे, त्याला भरपूर कारणं आहेत, सगळं काय सांगू शकत नाही मी या छोट्या व्हिडिओमध्ये. पण आता लोकं म्हणजे शेती जास्त करत नाहीत आणि आपली जी छोटा मोठा जो व्यवसाय किंवा नोकरी आहे करत असतात, आपल्या उपजीविकेसाठी त्यांना करावी लागते. तर आता मुख्य मुद्दा असा आहे की तेव्हाचे जे सात्विक लोकांनी खाल्लं, सात्विक जे सात्विक जे अन्न खाल्लं ते आता नाही आहे. प्रत्येका प्रत्येक अशा काही पण fruit, vegetables, veg, non veg काही पण घ्या, त्याच्यामध्ये केमिकल्स हे सगळं प्रत्येक ठिकाणी आहेच, त्याच्यामध्ये काय ते फॅक्ट आहे आणि त्याविषयी मी जास्त बोलत पण नाही. पण तेव्हाची जी परिस्थिती होती, पूर्वीची जी परिस्थिती होती, लोकं मी सांगितलं पण एवढे वर्ष राहत होती ना, आता एवढा फरक पडला. याच्यामागे खाली सात्विक अन्न हाच एक फॅक्ट नाही आहे, त्याच्यामागे असे भरपूर कारणं आहेत. जसे सोशल मीडियाचा प्रभाव लोकांकडे जास्त पडला. लोकं पहिले टी व्ही एवढं प्रत्येकाच्या घरी नव्हती. सोशल मीडियामुळे लोकं जास्त क सोशल मीडियावरच जायला लागली, टी व्ही बघतच राहिली जास्त. त्यांनी कामधंदाची फक्त हे करून काही लोकांनी, मी असं सा सांगत नाही शंभर शंभर म्हणजे सगळेच लोकं टी व्हीच बघायला लागले असं नाही, सोशल मीडियामध्येच राहिले, पण त्याचा इफेक्ट पडतो. ते सगळं का मी सांगू शकत नाही, तुम्हाला माहीत आहेच, आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा तुम्ही हुशार आहेतच. त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा फरक पडतो. त्यामुळे लोकांनी सोशल मीडियामुळे लोकांची जी काम करण्याची शक्ती होती, लोकांनी पूर्वी लोकं शेती करून जवळजवळ शेत शेतामध्ये पूर्ण संपूर्ण दिवस काम करून त्यांना छोटं थोडंसं जरी अन्न खाल्लं सात्विक तरी एकदम चांगली झोप आणि हे होती. आज जीवनामध्ये काय पाहिजे? जीवनामध्ये लोकं जर तुम्ही त्याच्यावरती मी री डेव्हलपमेंट केलं, म्हणजे मी त्याच्यामध्ये री एक्सपेरिमेंटल केलं की शांती ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे जीवनामध्ये. एखाद्याच्या श एखाद्याच्या जीवनामध्ये पैसा जर कमी असेल पण शांती असेल तर तो भरपूर, तो बोलतो देवाने त्याला पाठवलं असं बोलतात. काही लोकां काही घरामध्ये तर पैसा भरपूर आहे पण शांती नाही आहे, सौख्य नाही आहे, एकमेकांमध्ये प्रेम, आपुलकी, ह्युमॅनिटी ज्याला बोलतात ती नाही आहे.
त्या सोशल मीडियाचा त्याच्यावरती भरपूर फरक पडला आजच्या पिढीवरती. त्याचप्रमाणे आजची लहान मुलं आईवडिलांचे ऐकत नाहीत, उलट बोलतात, त्यांचं खरं करतात, त्यांना बोलून पण फायदा नाही. अशी कितीतरी केसेस आहेत. आता तुम्ही बघता, आता गेल्या काही महिन्यामध्ये झालेल्या आहेत. आणि लहान लहान मुलं आत्महत्येच्या मागे आहेत. त्यांना कोणी काय बोललं, थोडंसं काही हे झालं तर ते घरातून पळतात किंवा नशेच्या आहारी जातात. या सगळ्या गोष्टी आहेत, बोलून फायदा नाही. ते सगळं त्याच्यामागे अतोनात मुलांचे, लहान मुलांचे जे लाड केले जातात आईवडिलाकडून, ते पण एक कारण आहे. मी तुम्हाला सांगितले तसेच की खानपान, सात्विक अन्न हे आता बिलकुल नाही आहे. जो तो प्रत्येक पैसे पैसे कमवण्याच्या मागेच लागलेला आहे. लवकरात लवकर कसं प कसा पैसा आपल्याकडे येईल याच्या मागे आहेत सगळे. आणि भरपूर जण आहेत, मी काही शंभरापैकी शंभर नाही सांगत, पण तुम्हाला तर माहीत आहेच. तर ह्या सगळ्या गोष्टी आता या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्याच्यावरती झाल्यामुळे आजचं जे जीवन आहे ते अतिशय क्षणभंगूर आहे आणि कमी आहे. आणि आयु आयु मर्यादा जी बोलतात ती भरपूर कमी झालेली आहे. लहान मुल आता महाराष्ट्रामध्ये आणि मी आमच्या म्हणजे जी आमचा जो तालुका आहे, जिल्हा आहे, याच्यामध्ये पण मी बघितलं की मुलं आईवडिलांचे ऐकत नाहीत. आता गेल्या काही महिन्यामध्ये जवळजवळ पाच सहा घटना घडल्या की मुलं आईवडिलांचे ऐकत नाहीत आणि नशेच्या आहारी गेलेले आहेत, अतिशय भयंकर नशेच्या आहारी. आणि प्रत्येक घराची, प्रत्येक आईवडिलांची तक्रार आहे की मुलं आमचं ऐकत नाहीत, ते स्वतःच्या हिशोबाने करतात, त्यांना जे करायचे ते स्वतःच्या हिशोबाने करतात, ते कोणाचं आईवडिलांचे नातेवाईकाचं कोणाचं ऐकत नाही. मग पूर्वी कसं ऐकत होते? तुम्ही फरक पक बघा, तिकडे फरक जाणवा, त्याच्यामध्ये फरक करून बघा. <clears throat> कारण मुलांचं मुलं आता सोशल मीडियावरती, सोशल मीडियाचा मी असं नाही सांगत की सोशल मीडिया एकदम खराब आहे. सोशल मीडियामुळे काही लोकांनी करिअर पण केलेलं आहे. प्रत्येकाचा जो दृष्टिकोन आहे, प्रत्येक माणूस कसं बघतो त्याच्यावरती ते डिपेंड आहे. असं कोणत्याही गोष्टीवर, मग ती जगातली कोणती पण असो, एखादा पॉझिटिव्ह विचार करत असेल तर तो त्याच्यातून भरपूर काही शिकेल. एखाद्या वाईट व गोष्टीसुद्धा असेल त्याच्यातून जर एखादा माणूस पॉझिटिव्ह विचार करत असेल तरी तो शिकू शकतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि एखादं बोलतात ना की चांगलं सोनं दिलं आणि चांगली गोष्ट असूनसुद्धा त्याच्यामधून जर ते लोकं त्याची जे निगेटिव्ह भावना असेल तर त्याचा काही फायदा नाही. बोलण्याचा अर्थ असाच आहे, त्या दिवशीच मी दोन चार चार पाच दिवसाच्या अगोदर एक गोष्ट ऐकली होती, विचार केला होता, त्याच्यावरती मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार आहे की मी एका पुस्तकात वाचलं आणि वर्तमानपत्रात पण बघितलं की माणसं माणसाने जर पॉझिटिव्ह विचार केला आयुष्यभर, पॉझिटिव्ह पॉझिटिव्हनेस हा एक औषध आहे. जर एखाद्या आजारी माणसाने जर म्हणजे तो एखादा आजारी माणूस तो पॉझिटिव्ह कधी विचार करत नाही, कारण माणसं मी बोललो जसं माणसं तितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती. आणि मी असं अनुभवलं आहे आणि वाचलेलं आहे की जे लोक निगेटिव्ह जास्त विचार करतात त्यांना भयंकर अशा आजाराने ते ग्रस्त आहेत. तर मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो, तुम्ही लिहून ठेवा की तुम्ही जर आजारी असाल तर जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला, तुम्ही जर एखादा माणूस आता तुमच्या नातेवाईकामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या वे आजूबाजूला एखादा व्यक्ती आजारी असेल भरपूर वर्षांनी, तुम्ही त्यांना पहिला आजमावा, त्याची थिंकिंग बघा आणि त्याच्यामध्ये जर तो त्या माणसाला जर निगेटिव्ह विचार करत असेल तर त्यांना जर तुम्ही वेगवेगळ्या ऑडिओ, वेगवेगळे व्हिडिओ, पॉझिटिव्ह जे विचार आहेत ते वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये जे पॉझिटिव्ह रखाने आहेत ते त्यांना दाखवले, तर मी लिहून देतो, हंड्रेड पर्सेंट सांगतो तुम्हाला की त्या माणसामध्ये जर त्यांनी तसं एक केलं सहा महिने एक वर्ष, तर त्याच्यामधला आजार पूर्ण निघून जाईल. आज ज्या माणसाला कॅन्सर झालेले आहेत, ज्या माणसाला अतिशय भयंकर रोगाने त्रस्त आहेत, त्याच्यावरती एक्सपेरिमेंट शास्त्रज्ञांनी एक्सपेरि एक्सपेरिमेंट करून अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये सहा महिने एक्सपेरिमेंट करून त्यांना पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह वारं देऊन त्या आजारातून त्याची सुटका झालेली आहे. आणि हे मी काही गोष्टीमध्ये मी स्वतः अनुभवलेलं आहेत, मी स्वतः अनुभवलेलं आहे. फ्रेश माइंड राहतं माणसाचं. माणूस सकाळी उठल्यावर माणसाचं फ्रेश माइंड राहतं, पॉझिटिव्ह जर विचार केला असेल तर. आता आपण कोणाला असं लादू शकत नाही. आता मी बोललो की मी सांगतो म्हणून डायरेक्ट एखाद्याला मी पॉझिटिव्ह केला असं होऊ शकत नाही. ती माणसाची करणं, ब- बोलण्याची, विचार करण्याची जी पद्धत असते ती महत्त्वाची आहे. हे मी नाही सांगत, मी काय असून देव नाही आहे. हे मी वाचलेलं आहे, हे पुस्तकात आहे, तुम्ही पण वाचता, तुम्ही पण बघा, गुगलवरती बघा, तुम्ही पेपरामध्ये जे आता एवढ्या दिवसामध्ये जे आलेले रकाने मी स्वतः सांगितले आहे की कॅन्सर झालेला माणूस आज कित्येक वर्षापासून होता, त्या लोकाला त्यांना जेव्हा शास्त्रज्ञांनी जे अतिशय विचारवंत प्रत्येक देशामध्ये असतात मोठमोठे, त्या लोकांनी एक्सपेरिमेंट करून सहा महिने एक वर्ष त्याच्यातून कॅन्सरमधून तो मनुष्य मनुष्य एकदम ठणठणीत झालेला आहे. आणि जे आजारी होते एकदम, जे एक मनुष्य, एक बाई अशी होती की ती कित्येक वर्ष वर्ष आजाराने जर्जर होती, ती त्यात त्या आजारामधून तिची सुटका झालेली आहे. भरपूर चांगली गोष्ट आहे. मला या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे, एक सात्विक अन्न जे आज भेटत नाही तरीसुद्धा तुमचा व्यायाम चालू ठेवा. सात्विक अन्न जे तुम्हाला भेटेल कुठून, जर तुम्ही कुठून हे करते, थोडंच खायचं आणि रात्री जसं सहा सात वाजताच्या वाजायच्या अगोदर तुमचं डिनर झालं पाहिजे, तुमचं जेवण झालं पाहिजे. सकाळी लंच थोडं जास्त घेतलं तर चालेल, ब्रेकफास्ट जास्त घेतलं तर चालेल, रात्री थोडं कमीच खायचं. जसं आपलं जुनं म्हणा, जुनं लोकं सांगतात की रात्रीचं भोजन थोडं पाहिजे. तो एक पॉईंट झाला. दुसरा पॉईंट मी सांगितलं तुम्हाला जसं की पॉझिटिव्ह थिंक थिंक आपण जे पॉझिटिव्ह थिंकिंग करतो त्याच्यामधून तुमचे अतोनात फायदे आहेत. तुम्ही सांगाल मला लिहून, मी तुम्हाला लिहून देतो या गोष्टी. मी स्वतः एक्स हे अनुभवलेलं आहे, माझ्या कुटुंबात मी अनुभवलेलं आहे, माझ्या नातेवाईकामध्ये पण मी सांगतो या गोष्टी. तुमच्या जीवनामध्ये फरक झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मला कमेंट्स करून सांगाल एक दोन महिन्याने, तीन महिन्याने, तुमच्या नातेवाईकामध्ये कोण पण आजारी असेल, मला स्वतःला वाईट वाटतं कधी कधी एखादा मनुष्य आजारी बघितल्यानंतर. पण आपण सगळ्या गोष्टी कधी कधी असतात की आपण एखाद्याला आपण चांगलं बोलायला गेलं, सांगायला गेलं, सांगायला पाहिजे तर ते आपल्याच अंगी येते, तर सांगेल ते सांगतात हा झाला मोठा विचारवंत आणि हा आपण कशाला याला सांगायचं, दोन शिवाय आपल्यालाच भेटणार फुकटच्या. म्हणून आजकालचे जसं बोलतात काही लोक की आजकाल कोणाला चांगलं सांगून पण फायदा नाही, पण ह्या गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत, माझ्या नातेवाईकामध्ये अनुभवलेल्या आहेत. आणि हे एक मोटिवेशन पण आहे पॉझिटिव्ह थिंकिंगचं. तर तुम्ही ते सगळ्यांना तुमच्या नातेवाईकांना सगळ्यांना सांगा, तुमच्यामध्ये त्या नातेवाईक तो नातेवाईक ठणठणीत खाट्यातून उठलाच पाहिजे, हे मी तुम्हाला लिहून देतो. आणि तुम्ही मला स्वतः सांगाल सहा महिन्याने, आठ महिन्याने मला या व्हिडिओवर कमेंट्स करून सांगाल. तुमचे काही पण आजाराविषयी काही थोडे प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावरती मी एक्सपेरिमेंट करून मी तुमच्याबद्दल तुमच्याकडून तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ आणेन. एवढेच मी तुमच्याकडे आशा आणि विनंती करतो. आभार आहे. Thank you. Have a nice day.